सोने चोरी करणाऱ्या 3 आरोपींना गुजरात येथून पोलिसांनी केली अटक. JP export gold and diamond jewellery ही गुजरातची कंपनी गुजरातसह दक्षिण भारतात सोने विक्री करते. या कंपनीनं त्यांचे सेल्स प्रतिनिधी अजय सुरेशभाई घागडा वय 27 व त्यांचा सहाय्यक जिग्नेश नाथाभाई कुछडिया वय 19 यांच्याकडे घाऊक सोन्याचे दागिने सोपवलेले होते. सदर दोघे सोने तमिळनाडू, आंध्र प्रदेश व कर्नाटक या राज्यात विक्री केल्यानंतर ते बोरिवली पश्चिम mumbai इथं कंपनीच्या बोरिवली पश्चिम प्लॉटवर पोहोचले. सेल्स प्रतिनिधी अजय सुरेशभाई घागडा यांचा सहाय्यक जिग्नेश नाथाभाई कुछडिया यांनी संधी साधून सोन्याच्या दागिन्यांनी भरलेल्या 2 बॅग घेऊन पोबारा झाला. अजय सुरेशभाई घागडा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी विशेष पथकांची नेमणूक केली. आरोपी हा गुजरात राज्यात असल्यानं त्याच्या पळण्याचा संभाव्य मार्ग असलेले सर्व मार्गावर विशेष पथकं पाठवून आरोपींचा शोध घेण्यात आला. सर्व सीसीटीव्ही तपासले असता आरोपी जिग्नेश नाथाभाई कुछडिया हा त्याचे वडील नाथाभाई कुछडिया व त्यांचा मित्र यश जीवाभाई ओडेदरा यांच्यासह महिंद्रा थार या वाहनानं राजकोट जुनागडच्या दिशेनं पळून जात असल्याचं निष्पन्न झालं. सदर वाहनाचा पाठलाग करून सर्वप्रथम यश यास महिंद्रा थारसह ताब्यात घेऊन यश याने दाखवल्याप्रमाणे जिग्नेश कुछडिया यास देखील ताब्यात घेण्यात आलं. दोन्ही आरोपींकडे चौकशी केली असता आरोपी जिग्नेश याचे वडील असलेला आरोपी नाथाभाई कुछडिया याच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. दोन्ही आरोपींकडे केलेल्या चौकशीत व आरोपी नाथाभाई कुछडिया याची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता त्यांनी सदरची चोरी ही सुनियोजित कट रचून केली असून नाथाभाई कुछडिया हा चोरी केलेले सोने कुठेतरी अज्ञात ठिकाणी लपवून परांगत झाल्याचं स्पष्ट झालं. गुजरात राज्यातील पोरबंदर, राजकोट, जामनगर, जुनागड या ठिकाणी mumbai पोलिसांच्या विशेष तपास पथकानं स्थानिक पोलिसांच्या मदतीनं सलग 72 तास शोध मोहीम राबवली. विशेष पोलीस पथकानं मानवी व तांत्रिक कौशल्याने शेतात लपवून बसलेला मुख्य आरोपी नाथाभाई कुचडिया यास सापळा रचून अटक केली. आरोपी नाथाभाई कुचडिया यांना दाखवल्यावरून माणिकवाडा येथील जंगलातून लपवलेले सोनं पंचनामे अंतर्गत 11,107.07 ग्रॅम वजनाचे दागिने व लगडी अंदाजे किंमत 11,01,71,027 जप्त करण्यात आले. अशा प्रकारे सोने व्यापाऱ्यांच्या विश्वास संपादन करून सोने ताब्यात घेऊन ते चोरी करण्याचा आंतरराज्य कट रचून पळून जाणाऱ्या आरोपींना पोलीस पथकानं गुजरात राज्यात पाठलाग करून मानवी व तांत्रिक कौशल्याच्या आधारे आरोपींना पकडण्यास व जंगलात लपवलेलं सोनं हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय.
Loknayak news.